नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या दिशा नैसर्गिक शेती या शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. राज्यात पुन्हा एकदा अवकाळी पावसाची शक्यता ही आपल्याला पाहायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट पाहूयात. तर उद्यापासूनच म्हणजे सोमवारपासूनच विदर्भातील काही जिल्ह्यात विजांच्या कडकडासह पावसाचा अंदाज आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा या ठिकाणी पावसाचा अंदाज हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. तसेच आठ आणि नऊ मेला मराठ मराठवाड्यात देखील काही ठिकाणी पावसाचा अंदाज हा पाहायला मिळणार आहे. या पावसामध्ये काही ठिकाणी गारपिटीचा अंदाज देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे. ती गारपीट कोणत्या जिल्ह्यात होईल, कोणत्या तालुक्यात होईल याचा अंदाज देखील या चॅनलवर उपलब्ध करून आपण लवकरच देणार आहोत. त्यासाठी हा या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन नक्की प्रेस करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा. अशीच अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत दररोज घेऊन येत असतो. धन्यवाद.